नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद खुर्द येथे श्री गिरिजा रुद्रायेश्वर शिवशक्तीपीठ वर्धापन दिनानिमित्त श्री महारुद्र याग यज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 22 एप्रिल 2024 सोमवार रोजी श्री महारुद्र यज्ञाला सुरुवात होणार असून संत भोजन आणि पूजन होईल. त्यानंतर महाप्रसाद आणि रात्री 9 ते 2 जागरणाचा कार्यक्रम पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी श्री 1008 महामंडलेश्वर दयानंद महाराज शेलगाव, संत श्री केशवानंदगिरी महाराज खंडाळा, संत श्री प्रभातगिरी महाराज बोरगाव अर्ज, संत श्री भास्कर नंदगिरी पाडळी, संत श्री अवधेशा नंदगिरी महाराज वडोद खुर्द आदींसह विविध साधू संतांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन परमपूज्य राजू महाराज तुपे यांनी केलं आहे. प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, PJ Marathi news, Phulambri. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.